रेल्वेच्या सुशोभीकरणातून सत्ताधाऱ्यांनी 70 कोटी कमावलेत हे मी जबाबदारीनं बोलतोय, असं माजी खासदार Vinayak Raut म्हणाले. यावरून त्यांनी पत्रकार परिषदेत गंभीर आरोप देखील केले.
या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठेकेदार जे मागच्या 2 वर्षापासून ते काम केलेलं आहे, त्यांनी वेगवेगळे विकासात्मक कामं, काही सुशिक्षित बेरोजगार, काही नव युवक आले जे व्यवसायामध्ये सरकारी काम करण्याच्या, ते सगळे, या सगळ्यांची मागच्या 2 वर्षापासूनची बिलं अद्यापही रिलीज झालेली नाही. आधी त्यांना बिचारांना मोकळे करा. तर काबाड कष्ट करून कर्ज घेऊन बँकेचं कर्ज घेऊन त्यांनी सरकारी कामं केलेली आहेत लोकसुविधेची, पण ते आज मात्र कर्जामुळे एवढे दबले गेलेले आहेत, कर्जाची परतफेड करताना एवढं त्यांच्यावर नामुष्की आलेली आहे. पैसे असून त्यांना न देणारं सरकार म्हणून तुमचा उल्लेख करावाच लागेल. आणि म्हणून आधी काम मागच्या 2 वर्षापासून तुमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री भारतीय जनता पक्षाचे होते माननीय रवींद्र चव्हाण, या भारतीय जनता पक्षाचे मंत्री रवींद्र चव्हाण होते, त्यांनी रेल्वेच्या स्थानकाबाहेरचं सुशोभीकरण केलं. मी त्याबद्दल त्यांना ठीक आहे धन्यवाद देईन, पण त्या सुशोभीकरणाच्या पाठीमागे कोकण रेल्वेच्या प्रवाशांचं हित होतं की तुमच्या ठेकेदारांची टक्केवारी होती, त्याचं उत्तर सुद्धा त्यांनी देण्याची आवश्यकता आहे. आज आम्ही मागणी करतोय की प्लॅटफॉर्मवर शेड उभी करा, प्लॅटफॉर्मवर बैठकीची व्यवस्था करा, तिकडे पाहायचं नाही, पण दाम दुप्पट दराने करोडो करोडो रुपयाची टेंडर्स काढून रेल्वेचं सुशोभीकरण करण्याचा जो प्रयत्न केला त्याच्यातून किमान किमान 70 कोटी रुपये त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी कमवलेले आहेत, अगदी मी जबाबदारीने बोलतोय. आणि म्हणून आधी त्यांची थकीत असलेल्या ठेकेदारांची बिलं भागवा, नंतर तुम्ही आमच्या युबीटीच्या ग्रामपंचायतीला धमकी द्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.